सुस्वागतम. एड लागलं मला प्रेमाचं मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं मी मनपूर्वक स्वागत करत आहे. त्यामध्ये आता रायाचे माणसे आता कर वसूल करण्यासाठी बाजारात आलेले असतात. तेव्हा तो नवीन दुकानदार म्हणतो की कोण तुमचा राया, मी नाही घाबरत तुमच्या रायाला. तर तो रायाचा माणूस म्हणतो की राया तुला माहिती नाही का राया, धडधाकट शरीर यष्टीचा या गावातील सर्वात मोठा माणूस म्हणजे आमचा राया. तर आता केळीच्या बागेतून राया हा माळावरून उठून मडक्याने पाणी पित आता खाली उडी मारतो आणि राया नावाच्या नंबर प्लेटची बुलेट काढून राया आता बुलेटवर रस्त्याने जाऊ लागतो. इकडे आता मंजिरी ही जिजीला घेऊन आता दुकानामध्ये आलेली असते. तर आता तो दुकानामधला नानांनी लावलेला बोर्ड बघून आता जिजी म्हणते की हा बोर्ड लावला ना मग धंद्याचं कल्याणच झालं. तेव्हा आता मंजिरी म्हणते की अगं मीच नानांना हा बोर्ड लावायचा सांगितला. मंजिरी म्हणते की तुझ्या नावाचा बोर्ड लावायला मी सांगितलं कारण काय आहे ना, घरच्या लक्ष्मीचं नाव लावलेलं कधीही चांगलं असतं. मंजिरी म्हणते की जीजी आता विचार करत बसू नकोस, चल आतमध्ये दुकानात ये आणि मस्तपैकी मालकिनीसारखे पैसे मोज. त्यानंतर आता जिजी आणि मंदी मंजिरी दुकानात येतात. तर आता नाना ही मंजिरीला नारळ फोडायला सांगतात. तेव्हा गणपती बाप्पा समोर बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल असे म्हणत आता मंजिरी ही नारळ फोडून आता दुकानाचं उद्घाटन करते. आणि त्याच वेळेस आता देवाची पालखी घेऊन बँड बाजा वाजवत काही लोक आता मिरवणुकीत सहभागी झालेले असतात. एवढ्यात राया त्याच्या बुलेटवरून त्या मिरवणुकीत येतो. त्यानंतर बुलेटवरून खाली उतरत राया आता सर्वांना हात जोडतो. आणि आता राया खाली उतरताच रायाचे ते माणसे मोठ्याने राया असे ओरडतात. तर तो दुकानदार आता घाबरलेला असतो आणि आता तो रायाकडे बघू लागतो. तर राया त्याच्या हातातील मनगटाला रुमाल बांधतो आणि त्या दुकानदाराकडे बघू लागतो. तर आता तो रायाचा माणूस म्हणतो की आता तुझी सुटका नाही आणि तुझी आता गोती होणार. पटकन आता राया त्या दुकानदाराची कॉलर पकडतो आणि म्हणतो की आई गाई आणि बाई दिसली तर आपण हात जोडतो, पण तुझ्यासारख्या ढोंग्याला चांगलंच बदलतो. राया म्हणतो की अख्ख्या पंढरपुरात या दाढीवाल्या आणि मिशीवाल्या माणसाला राया म्हणतात. आणि जोराने आता राया त्या दुकानदाराच्या कानाखाली मारतो. तर पटकन तो दुकानदार आता खाली पडतो. तेवढ्यात मंजिरीसुद्धा ती गर्दी बघून तिथे आलेली असते. राया आता त्या दुकानदाराला उठवतो. तर आता राया म्हणतो की चला याचं दुकान आता लगेच बंद. तेव्हा आता मंजिरी म्हणते की कोण आहे रे हा आणि हा कसा शर्ट घालून आलाय. तो मुलगा म्हणतो की अगं ताई हळू बोल, नाही तर त्याने ऐकलं ना तर तुझं काही खरं नाही. राया म्हणतात त्याला. तर मंजिरी म्हणते की फक्त एकच माझा राया आणि तो म्हणजे विठू राया. तर लगेचच तो दुकानदार रायाच्या पाया पडतो आणि म्हणतो की थांबा थांबा मी टॅक्स देतो आणि पटकन पैसे आता त्या गल्ल्यात टाकतो. तेव्हा तो डब्बा बघून लगेच मंजिरी म्हणते की अरे हा कसला टॅक्स आहे. तर आता ती खेळणी बाहेर पडलेली असताना एक मुलगी ती खेळणी उचलू लागते. तेवढ्यात आता राया त्या मुलीला म्हणतो थांब, तर ती मुलगी थबकते. राया त्या मुलीच्या जवळ येत म्हणतो की हे बघ, मुली, ही दुनिया आहे ना आपल्याला झुकायला लावते, पण आपण झुकायचं नाही. आणि लगेच राया ती खेळणी उचलतो आणि एका लातेमध्ये राया ती खेळणी त्या दुकानदाराच्या तोंडावर मारतो. त्यानंतर आता राया पैशाची एक नोट त्या मुलीला देतो आणि म्हणतो की आता ही नोट घेऊन घे, तुला पाहिजे तशी खेळणी. तेव्हा ती मुलगी दुकानदाराला म्हणते की हे पन्नास रुपये घ्या आणि आता मला दुसरी खेळणी द्या. तो दुकानदार लगेचच पॅक बंद पिशवीतील दुसरी खेळणी त्या मुलीला देतो आणि ती मुलगी आता रायाचे आभार मानते. तेव्हा राया खुश होतो आणि लगेचच राया म्हणतो की हे बघ, जेव्हा आपल्याला कुणाची नीड असते ना तेव्हा भीक मागायची नाही. इकडे आता राया त्या मार्केटमध्ये बसलेला असतो आणि त्या त्याच्या माणसांना म्हणतो की हे बघा, कोणत्याही दुकानदाराला सोडायचं नाही आणि प्रत्येकाकडून हप्ता वसूलच करायचा. त्याच वेळी समोरच असलेल्या मंदिरासमोरून आता मंजिरी जात असताना तिची ओढणी रायाच्या डोक्यावरती येते आणि रायाचे तोंड झाकले जाऊन ती ओढणी अटकून राया आणि मंजिरी दोघेही खाली पडतात आणि दोघेही प्रेमाने एकमेकांच्या मिठीत आलेले असतात आणि दोघेही प्रेमाने एकमेकांकडे बघू लागतात. तेवढ्यात आता सर्वजण आता मंजिरी आणि रायाकडे बघत असतात. तर रायावरती प्रेम करणारी ती दुसरी मुलगी तिथे येते आणि म्हणते की अगं, ही तर डायरेक्ट रायाच्या गळ्यातच पडली, आता हिला डावलून चालणार नाही. त्यानंतर आता भानावर येत मंजिरी उठून उभा राहते आणि तिची ओढणी सावरत रायाला म्हणते की डोळं काय फुटलं काय तुझं, असं कुठं बघत चाललाय? तेव्हा लगेचच रायाचा तो माणूस मंजिरीवर धावून येतो. तर आता राया त्याला अडवतो आणि म्हणतो की ए रिस्पेक्ट. राया म्हणतो की एक तर मी गम गुमान माझ्या रस्त्याने चाललो होतो तेव्हा तुझी ओढणी माझ्या तोंडावर आली आणि नंतर तू माझ्या अंगावर आली आणि मग मी पडलो. मंजिरी म्हणते की मी कशाला पडू तुझ्यावर, तुझ्यावर पडण्यापेक्षा खड्ड्यात पडलेलं मला आवडलं असतं. तर आता राया म्हणतो की मग मरायचं ना खड्ड्यात जाऊन. मंजिरी म्हणते पडलेच असते मी खड्ड्यात, पण माझ्या पुढे एवढा मोठा दगड आला त्याला मी काय करू. त्यावर सगळे लोक हसू लागतात. तेव्हा आता राया त्या लोकांना म्हणतो काय दाताड विचकू राहिले, चला निघा. तर आता तो मुलगा मंजिरीला थांबवत म्हणतो की चल इथून ताई. तेव्हा मंजिरी म्हणते की मला काय बोलतोयस, त्या दगडाला बोल ना. तेव्हा आता तो मुलगा रायाला म्हणतो की सॉरी राया दादा, आणि मंजिरीला बाजूला नेतो. तर आता लगेचच राया मंजिरीला म्हणतो की ए झिपरे चल निघ. तर आता वाकडे तोंड करून मंजिरी तेथून निघून जाते. इकडे आता मंजिरीची काकू आता मार्केटमध्ये आलेली असते. हातात छत्री, डोळ्यावरती गॉगल, गळ्यात सोनं घालून तिथे येताच आता लगेचच आता काकूची मुलगी तिथे येते. तर काकू तिच्याजवळ तिच्या हातातली छत्री देते. तेव्हा ती मुलगी आता मंजिरी कशी रायाच्या मिठीत पडली आणि खूप मोठा इथे सिनेमा घडला असं जेव्हा काकूला सांगते तर काकू म्हणते की एवढा मोठा सिनेमा घडला, मग आता हा सिनेमा आपण पुन्हा सुरू करूयात ना, दुकान कुठं लावलंय त्यांनी, असे आता काकू तिच्या मुलीला विचारते. तर आता ती मुलगी काकूला त्या त्यांच्या दुकानाकडे घेऊन येते आणि म्हणते की अगं मम्मी, बघ त्यांच्या दुकानात किती गर्दी आहे. तेव्हा काकू मंजिरीच्या दुकानाकडे बघते. तर आता इकडे काकू ही मंजिरीच्या दुकानासमोर येते. तर मंजिरी आता सर्व गिरायकांना कपडे दाखवत असते. तेवढ्यात आता काकू ही पटकन आता रायाच्या त्या माणसाकडे येते आणि म्हणते की बरं झालं सगळे एकाच ठिकाणी सापडले. काकू म्हणते की ऐका ना, त्या दुकानाचा हप्ता घेतला का आणि त्या दुकानाचा मालक कोण आहे माहिती आहे का? तेव्हा रायाचा तो माणूस म्हणतो की त्या मालकाला काय आम्हाला डोक्यावर घेऊन नाचायचं का? तेव्हा आता तो माणूस म्हणतो की कोण आहे त्या दुकानाचा मालक? तर काकू म्हणते मंजिरी, तीच मंजिरी जिने तुमच्या राया दादाचा अपमान केला. काकू म्हणते की सगळे लोक त्याला हसले आणि मंजिरी त्याला दगड म्हटली, दगड मी नाही म्हटले बरं का. तेव्हा आता तो माणूस काकूला बोट करतो आणि म्हणतो की तू बंद तोंड बंद ठेव. काकू म्हणते की त्या रा-, तुमच्या रायाभाईचा अपमान केलं त्या मंजिरीनं आणि तू मला काय बोलतोयस? काकू म्हणते की हप्ता घेतला की सोडला, चल जाऊ दे, हप्ता सोडला की नाही सोडला मला नाही माहिती, पण अपमान सोडला का? काकू म्हणते की अरे तुमच्या राया दादाच्या इज्जतीचा सवाल आहे, त्याच्या अपमानाचा तुम्हाला बदला नाही घ्यावासा वाटला का? तर आता रायाचा तो माणूस म्हणतो की धंदा जर बंद झाला ना तर आम्हाला सुद्धा आवडेल, पण तोडफोड झाली तर रायाला आवडणार नाही. काकू म्हणते की तोडफोड करायला कोण सांगतं, गिराईक पळवा ना तुम्ही. इकडे आता जिजी एका बाईला भेटते आणि त्या बाईला म्हणते की माझ्या मंजिरीला स्थळ बघितलं का? ती बाई म्हणते की तुझ्या मंजिरीला लग्नच करायचं नाही, तुझ्या मंजिरीला आईबाबाला सोडायचंच नाही, तेव्हा तिच्याशी कोण लग्न करणार? तर आता ती बाई म्हणते की तू म्हणते म्हणून तुझ्या मंजिरीला मी मुलगा बघते, सांग कसं स्थळ हवंय तुला? तेव्हा जिजी म्हणते की माझी मंजिरी लाखात एक आहे. जिजी म्हणते की तिला शोभेल असा मुलगा पाहिजे, दिसायला देखना, अगदी रुबाबदार. तर आता राया हा दु-, मंदिराच्या पायरीजवळ त्या मुलीला घेऊन बसलेला असतो. जिजीचे रायाकडे आता लक्ष जाते आणि बोट करत जिजी म्हणते की तो बघ, तसा मुलगा पाहिजे, लहानांपासून मोठ्यांना जीव लावणारा. तर ती बाई रायाकडे बघते आणि म्हणते की तो मुलगा अगं तो जीव लावणारा नाही, जीव घेणारा आहे, गावात सोडलेला तो वळू आहे वळू. तेव्हा जिजीला मोठा धक्का बसतो. काकू बाई म्हणते की तुम्हाला माहिती आहे का त्याचं नाव काय आहे? राया म्हणतात त्याला आणि एक नंबरचा तो गुंड आहे. तर जिजी आता तोंडाला हात लावते. जिजी म्हणते की माझ्या मंजिरीसाठी एक दोन चांगले स्थळ बघ. तर ती बाई म्हणते की आहे माझ्याकडे एक दोन फोटो. इकडे आता अण्णाचा रायाला फोन येतो. अण्णाचा फोन येताच राया उठून उभा राहतो. तर अण्णा आता रायाला म्हणतो की या वर्षाची बैलाची शरद आपणच जिंकली पाहिजे आणि मानाचा आता फेटा आपल्याच डोक्यावरती पाहिजे. तर राया म्हणतो की अण्णा तुम्ही काही काळजी करू नका, बैल शर्यतीचा जिंकण्याचा मान फक्त आपल्यालाच मिळेल. राया म्हणतो की अण्णा तुम्ही फेट्याचा मान घ्यायला फक्त तयार राहा, बाकी मी बघतो. तर आता राया म्हणतो की जिंकणार तर आपणच. इकडे आता काकूनी फुनगी लावून देताच रायाचे ते माणसे आता मंजिरीच्या दुकानासमोर येतात. तिथे लोकांची खूप गर्दी असते. आता नाना त्या सर्व लोकांना सांगत असतो की मी सगळ्या लोकांना कपडे देणार, तुम्ही काही काळजी करू नका. तर आता त्यातील दोन लोकांनी आता एक तुटलेली आणि एक डागावाली चादर आणलेली असते. तर आता ते गुंड ते पुढे येत म्हणतात की व्हा बाजूला आणि हे बघा तुम्ही फुसका माल विकता, तुमची ही चादर फाटलेली आहे. तर दुसरा गुंड म्हणतो की हे बघा तुमच्या चादरीला डाग आहे. तर आता मंजिरी म्हणते की हे बघा तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. तर तो गुंड आता त्या दुकानाचं बिल त्यांना दाखवतो. तेव्हा मंजिरी आणि नाना विचारात पडतात. तर काकू खूप खुश झालेली असते आणि लांबून त्यांची मजा बघत काकू हसू लागते. नाना म्हणतात बिल तर आमचंच आहे. तेव्हा ते गुंड त्या दुसऱ्या लोकांना म्हणतात की तुम्ही शहाणे व्हा, यांच्या दुकानात चादरी घेऊ नका, हे डुप्लिकेट चादरी विकतात. नाना म्हणतात की एक मिनटं मी तुम्हाला चादरी बदलून देतो. तर ते गुंड म्हणतात आम्हाला चादरी नाही पाहिजे, आमचे पैसे पाहिजेत. नाना म्हणतात थांबा मी पुन्हा पैसे देतो. तर मंजिरी म्हणते नाना अहो काय करताय तुम्ही, अशाने आपण तोट्यात जाऊ. तर आता तो पैशाचा गल्ला मंजिरी आपल्यासमोर धरते. तेव्हा आता रातच्याला मला उरलेले व्याजाचे ऐंशी हजार रुपये पाहिजे हे त्या गुंडांनी आता मंजिरीला सांगितल्याचे आता मंजिरीला आठवतं. तर आता नाना त्या गल्ल्यातील पैसे अखेर त्या गुंडांना चादरीच्या बदल्यात देतात आणि आता तो गल्ला पैशाचा रिकामा झालेला असतो. तेव्हा मंजिरीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तर त्या गुंडांनी सांगितलेलं असते की उरलेले ऐंशी हजार आज जत्रा झाल्यावर पाहिजे. हे बोलणे आता आठवताच मंजिरी रडू लागते. तर आता मंजिरी विचार करते की भरलेला गल्ला खाली झाला आणि आज संध्याकाळपर्यंत ऐंशी हजार जर जमा नाही झाले तर काही खरं नाही. आणि आता बैलगाडीच्या शर्यतीला सुरुवात झालेली असते. तेव्हा आता ऐंशी हजार मिळवण्यासाठी मंजिरी आता बैलगाडी घेऊन येते आणि तिची बैलगाडी शर्यतीमध्ये लावते. तेव्हा आता मंजिरी ही बैलगाडी पळवत असताना बैलगाडीचं चाक आता खड्ड्यात अटकतं आणि राया ते बघतात शर्ट काढून बैलगाडीचं चाक आता स्वतःच्या ताकदीने आता खड्ड्यातून बाहेर काढतो आणि मंजिरीला म्हणतो की आता पळव बैलगाडी. तर आता सुसाट वाऱ्याच्या वेगाने मंजिरी ती बैलगाडी पळवू लागते. तर आता मंजिरी ती बैलगाडीची शर्यत जिंकून त्या गुंडाच्या तोंडावर कशी ऐंशी हजार मारते आणि रायाच्या कशी प्रेमात पडते हे बघण्यासाठी आणि एड लागलं मला प्रेमाचं मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा.